कर्मदंड मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
महाशिवरात्री निमित्त महादेव मंदिरात पूजन, भाविकांची गर्दी. मुरुम तारीख आठ. मुरुम शहरातील अशोक चौक, किसान चौक महादेव मंदिरात महाशिवरात्री निमित्त सकाळी शिवलिंगावर विधिवत अभिषेक, बेल अर्पण पूजन संपन्न झाले. सकाळपासूनच दर्शन घेण्यासाठी भाविकांची गर्दी होती. किसान चौकातील श्री महादेव मंदिरातील जोडलिंगेश्वरांचे दर्शन घेण्यासाठी भाविकांची गर्दी केली होती. अनेक वर्षापासूनचे जुने मंदिर आहे. जुन्या काळात झालेले दगडी बांधकाम, लेणीकाम, विविध दगडी मूर्त्या या मंदिर परिसरात पाहायला मिळते. विशेष म्हणजे काशीनंतर धाराशिव जिल्ह्यातील जोडलिंगेश्वर असलेले हे एकमेव मंदिर असल्याचे पूर्वजापासून वारंवार चर्चा होत असते. चौकातील नागरिकांनी पुढाकार घेऊन अडगळीत पडलेल्या मंदिराला त्याचे महत्त्व महत्त्व व त्याची माहिती संकलित करीत आहेत. मंदिर परिसरात नुकतेच अनेक कामे संपन्न झाले आहेत व मंदिराला उजाळा देण्याचा प्रयत्न येथील नागरिक करी करीत आहेत. शुक्रवार रोजी महाशिवरात्रीनिमित्त जोडलिंगेश्वर लिंगावर विधिवत अभिषेक करण्यात आले. भाविकांना प्रसादाचे वाटप करण्यात आले. शहरातून विविध भागातील नागरिकांनी या मंदिरातील जोडलिंगेश्वराचे दर्शन घेतले. मुरुम येथील शर्मा परिवाराच्या वतीने सायंकाळी किसान चौकातील जोडलिंगेश्वर मंदिरात महाकाल देखावा सजावट करण्यात आला होता. सौ सीमा शर्मा, शिवम शर्मा, गायत्री शर्मा, कन्हैया शर्मा आदींनी परिश्रम घेतले. यशवंतनगर येथील पाण्याच्या टाकी शेजारील कुमारी तेजस्विनी जाधव यांनी महादेव मंदिरात व घरी रांगोळीची सजावट करून रांगोळीच्या माध्यमातून महादेव व जागतिक महिला दिनाचे संदेश देणारी रांगोळी काढण्यात आले होते.
कर्मदंड मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.